जत नगरपरिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10मधून बसपाच्या वतीने सौ तेजस्विनी श्रीकांत सोनवणे यांनी दाखल केला आज उमेदवारी अर्ज. यावेळी युवा नेते माननीय श्रीकांतदादा सोनवणे, युवा नेते माननीय मोहनराव माने पाटील, प्राध्यापक कुमार इंगळे यांच्यासह बसपाचे तालुका अध्यक्ष माननीय वनखंडे साहेब आदी उपस्थित होते.
संत बसवेश्वर महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहूजी महाराजांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यामाई होळकरांचा, माता सावित्रीमाई फुलेंचा, राष्ट्रमाता जिजाऊंचा. नमस्कार. आज जत नगरपरिषद जत 2025 सार्वत्रिक निवड आम्ही प्रभाग क्रमांक 10मधून सर्वसाधारण महिला गटातून आमची मंडळी सौ तेजस्विनी श्रीकांत सोनवणे याला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने प्रभाग क्रमांक 10मधून निवडणुकीसाठी उभे करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक 10 असेल, आत्ताचा पूर्वीचा 8 असेल आणि जत शहरामध्ये आम्ही विविध विकास कामं केलेली आहेत. येणाऱ्या काळात देखील आम्ही विकास कामाचं व्हिजन घेऊन आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं विकास कामाचं व्हिजन घेऊनच आम्ही या निवडणुकीस तयार आहोत. या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही एक सांगू इच्छितो की स्ट्रीट लाईट असेल, आरोग्यासाठी चांगलं पाणी असेल, आरोग्य सेवा असेल किंवा रस्ते असतील, लाईट असेल, हा तर आम्ही गोष्टी करणारच आहोत. पण ह्यापेक्षा वेगळं काहीतरी येणाऱ्या काळात आम्ही प्रभाग क्रमांक 10मध्ये करून दाखवून जनतेसाठी येणाऱ्या काळात प्रभाग क्रमांक 10 हा एक मॉडेल असेल. त्यामध्ये नदाफ गल्ली असेल, आमचे शिवनगर असेल, राजे रामराव नगर असेल, छत्रीबाग रोड असेल, दुधार वस्ती, साळे वस्ती, संत बसवेश्वर नगर असेल, या सर्वच नागरिकांचा आम्हाला भरभरून प्रतिसाद आहे आणि त्यांच्याच आशीर्वादाने आम्ही या निवडणुकीस तयार आहोत आणि त्यांच्या शब्दाला आम्ही इथून पुढच्या काळात पूर्णपणे कटिबद्ध राहू. येणाऱ्या काळात सर्वांनी आम्हाला मार्गदर्शन करावे आणि येणाऱ्या निवडणुकीत 2 तारखेला निवडणूक आहे, त्या 2 तारखेला आम्हाला आमची मंडळी आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई तेजस्विनी श्रीकांत सोनवणे यांनी भरघोस मतांनी निवडून द्यावे एवढीच मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय मल्हार.
जत नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक 2025 वार्ड क्रमांक 10मध्ये आमचे मित्र सन्मान्य श्रीकांतदादा सोनवणे साहेब यांच्या सौभाग्यवती आमच्या ताईसाहेब सौ तेजस्विनी श्रीकांतदादा सोनवणे या बहुजन पार्टीच्या पॅनलखाली, नेतृत्वाखाली या ठिकाणी ही निवडणूक लढत आहेत. यामध्ये श्रीकांतदादांचं काम बघितलं, गेले अनेक वर्ष सर्वसामान्य जनतेसाठी झटणारा हा नेता आहे. त्यांच्या या सौभाग्यवती आहेत आणि त्यांचं कुटुंब आपल्यासाठी सातत्याने धडपडणारं हे कुटुंब आहे. त्यांना येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांना सर्वांनी सहकार्य करूया आणि भरघोस मतानं त्या नगरपालिकेमध्ये आपण त्यांना निश्चित निवडून आणू. चांगल्या मतानं निवडण्यासाठी सर्व समाजातील नेते मंडळी, सर्व समाजातील मित्रमंडळ, आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत आणि येथून पुढच्या काळामध्ये चांगल्या प्रकारे त्यांनी या प्रभागासाठी काम करावं हीच यानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो आणि बरोबर पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाज पार्टी जतच्या वतीने बहुजा जतमध्ये जी 2025ची जी नगरपरिषदेची निवडणूक जी होऊ घातलेली आहे, त्यामध्ये आम्ही अजितदादा पवार गट, नंतर जयंत पाटील गट आणि बहुजन समाज पार्टी या तिन्ही पक्षांचं आमचं मनोमिलन होऊन आम्ही आमच्या पक्षांच्या बहुजन समाज पार्टीच्या वतीने 3 सीटा आम्ही लढवत आहे आणि आमच्या ह्या बहुजन समाज पार्टीच्या 3 सीटा या हत्ती चिन्हावर असणार आहेत आणि हत्ती चिन्हावर आमचं प्रभाग क्रमांक 10मध्ये आणि प्रभाग क्रमांक 4मध्ये हे आमचे 2 उमेदवार आहेत. तर प्रभाग क्रमांक 10मध्ये तेजस्विनी ताई आमच्या उमेदवार असणार आहेत आणि तेजस्विनी ताईंचे जे मिस्टर आहेत श्रीकांतदादांचं गेल्या कोणतंही पद नसताना त्यांनी 5 वर्षामध्ये एकदम चांगल्या पद्धतीनं प्रभाग क्रमांक 10 किंवा जुन्या प्रभाग क्रमांक 8मध्ये एकदम चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. तर त्यांच्या कामाचा आढावा घेऊन एक चांगल्या पद्धतीने एक उमेदवार आपल्याला मिळाला आहे. तरी प्रभाग क्रमांक 10मधील व प्रभाग क्रमांक 4मधील सर्व जनतेने आम्हाला सहकार्य करावे एवढे आमच्या जनतेला विनंती आहे. जय जय.
जत नगर परिषद निवडणूक 2026 आत्ताच आमचे मित्र श्रीकांतराव सोनवणे यांच्या सौभाग्यवती सौ तेजस्विनी श्रीकांत सोनवणे यांचा अर्ज प्रभाग 10मधून आज भरलेला आहे. आम्ही सातत्यानं गेल्या 5 वर्षापासून पाहतो की सामाजिक कार्यामध्ये श्रीकांतराव सोनवणे आघाडीवर आहेत. रामरावनगर असेल, दुधाळ वस्ती असेल, साळी वस्ती असेल, छत्रीबाग असेल, पाटील वस्ती असेल, शिवनगर असेल, की इथल्या नागरिकांनी एखाद्या समस्याविषयी फोन केला आहे आणि फोन आल्यानंतर श्रीकांत भाऊ तिथं गेले नाहीत असं कधी झालेलं नाही. आणि सातत्यानं संपर्क असल्यामुळं आरक्षण कोणतं का असेना, तिकीट कोणत्या पक्षाचं असू दे किंवा नसू दे, या भूमिकेत आम्ही या ठिकाणी होतो.
आणि या वेळेला जनतेचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवायचं या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि मग माननीय विलासराव जगताप साहेब असतील, माननीय सुरेश शिंदे सरकार असतील आणि बसपा असेल, यांची या ठिकाणी आघाडी नगरपालिकेमध्ये या ठिकाणी झालेली आहे. आणि मग या तिघांच्या युतीच्या वतीनं की प्रभाग 10मध्ये की उमेदवारी देण्याचं या ठिकाणी निश्चित झालेलं आहे आणि आजच या ठिकाणी आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. जनतेचा पाठिंबा भरघोस आहे आणि जनतेच्या पाठिंब्यावर या ठिकाणी आम्ही निवडून येणार आहोतच आणि परत जनतेची सेवा करण्याची संधी आणि विकास कामं करण्याची संधी या निमित्तानं नागरिकांनी द्यावी अशी या ठिकाणी मी नागरिकांना विनंती करतो.
नमस्कार, मी तेजस्विनी श्रीकांत सोनवणे, प्रभाग क्रमांक 10मध्ये मी उभी उभी राहत आहे. हा एक सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती करते.
विनंती
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.